आज आपण बघतोय शेवग्याची चमचमीत आणि झणझणीत रस्सा भाजी. वेगवेगळ्या प्रकारचा shevgyachya shengachi bhaji करतो. कुणी आमटीतला शेवगा बनवते, कुणी सुका शेवगा बनवते, अशा वेगवेगळ्या या अशा भाज्या असतात. आज आपण आगळ्या वेगळ्या पद्धतीने या shevgyachi bhaji बनवणार आहोत, तेही झटपट आणि लवकर बनवून तयार होते. पाहुणे देखील घरी आले असतील तर अशा टाइमला भाजी काय करायची हा प्रश्न पडतो. तर ही भाजी आपल्या कमी वेळात बनवून तयार होते आणि याची चवही अफलातून लागते. तुम्हीही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, अशी झणझणीत भाजी तयार होते चांगल्या प्रकारे. नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघतोय चमचमीत आणि झणझणीत शेवग्याची रस्सा भाजी कशी करायची, साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग आपण शेवग्याची रस्सा भाजी बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आगळी वेगळी रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर आपण अशी चांगल्या प्रकारे झणझणीत आणि चमचमीत रस्सा भाजी शेवग्याची बनवायला सुरुवात करूया. शेवग्याची चमचमीत रस्सा भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघतोय. इथं मी पाच ते सहा शेवग्याच्या मध्यम आकाराच्या जाडीच्या अशा शेंगा घेतल्या, तुम्ही बघू शकता. त्याचे असे दोन ते तीन इंचावर असे तुकडे करून घ्यायचे. आपल्याला याची असं सर्व साल काढायची नाही आहे, अशी अर्धवट तुम्ही बघू शकता या प्रकारे अशी साल काढून घ्यायची आहे आपल्याला. कारण जर तुम्ही यामधील सर्व साल काढली, यातील जो गर असतो तो खायला चांगला लागत नाही, त्यामुळे शक्यतो अशी साल काढून घ्यायची आहे. म्हणजे यातील जो गर आहे तो आपल्याला नीट खाता येत. दोन ते तीन इंच आकाराच्या अशा कापून घ्यायच्या लांब लांब. इथं दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले उभे काप करून, एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला, त्याची अशी काप केले. सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्या, आल्याचे तुकडे अर्धा इंच इतकं आलं घेतलं, सात ते आठ वाळलेल्या लाल मिरच्या, याऐवजी तुम्ही एक चमचा लाल तिखट वापरलं तरी चालेल. चार चमचे इतके खोबऱ्याचा किस घेतला किसून, कोथिंबीर घेतली, एक चमचा जिरे, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला, एक चमचा इतकी हळद, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धनेपूड. आता आपण सर्वप्रथम काय करणार, ह्या शेंगा आपल्याला पाण्यात शिजू घालायच्या आहे, पाण्यामध्ये शिजायला टाकायच्या आहे. सर्वप्रथम इथं मी गॅसवर एका पातेल्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालून घेतलंय. आता आपण यामध्ये घालणार अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद आणि आता या पाण्यामध्ये आपल्याला ह्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. शेवग्याची कोणत्याही प्रकारची भाजी करत्या वेळेस काय करायचं, या प्रकारे ह्या शेंगा अशा पाण्यामध्ये शिजून घ्यायच्या आहे आपल्याला. गॅस हा मोठा आचेवर करायचा आणि पाण्याला दणकून एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. पाण्याला एक अशी एक दणकून उकळी काढून घेतली. आता हे मिक्स करून घेऊया आणि गॅस मंद आचेवर करायचा. आपल्याला ही शेंग सत्तर ते ऐंशी टक्के शिजून घ्यायची आहे, जास्तच शिजवायची नाही आहे, ती थोडी कच्ची असली पाहिजे आतील भागामध्ये. आता यावर झाकण ठेवून अर्धवट असं झाकण ठेवायचं आणि हे पाच ते सात मिनिट असे आपण शिजून घेऊया. आपल्या शेंगा शिजतात तोपर्यंत आपण याचा मसाला भाजून घेऊया. इथं गॅसवर मी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. आता यामध्ये आपण खोबऱ्याचा किस भाजून घेऊया. आपल्याला हा किस तोवर भाजायचा आहे जोवर याला सोनेरी रंग येत नाही. चांगल्या प्रकारे आपण असा हा भाजून घेऊया आणि हा जळायला पण नको, त्यामुळे गॅस मंद आचेवरच ठेवून सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघा याला असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. आता यावर घालूया कांदा. कांदाही आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि यावर अर्धा चमचा इतकं तेल घालून घेऊया आणि चांगल्या प्रकारे असा हा भाजून घ्यायचा आहे. कांदा हा छान सोनेरी रंग येईपर्यंत असा परतून घेतला आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. थोडं तेल टाकून घेऊया आणि हलक्याशा अशा भाजून घ्यायच्या आहेत. आपल्याला वाळलेल्या मिरच्या कोणत्याही रस्सा भाजीमध्ये वापरल्या तर त्याची चव छान येते, छान लागते. या मिरच्याची चव तुम्हाला आवडल्यास घालू शकता, नाहीतर तुम्ही मिरची पावडर सुद्धा वापरू शकता. आपल्या मिरच्या ह्या हलक्याशा भाजून झाल्या, नाहीतर ते खूप जळतील, तर काढून घेऊया. आणि मिश्रण हलकंसं थंड झाल्यावर गॅस बंद करूया. थंड झाल्यावर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊन वाटून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण आपलं थंड झालंय, आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये टोमॅटो सुद्धा घातला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातली. टोमॅटो भाजीमध्ये सुद्धा घालू शकता, पण मी वाटून घेते. चला त्याच्यात थोडं पाणी टाकून आपण वाटण करून घेऊया. पाच ते सात मिनिटं झाली आहे, गॅस बंद करून घेऊया. झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता शेंगी थोडी आत भागामध्ये कच्ची आहे, आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे. आपण सत्तर ते ऐंशी टक्के शिजून घेतली, अशी शिजून घ्यायची आहे आपल्याला. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया. गॅस चालू करून घ्यायचा आहे, मंद आचेवर ठेवायचा. आणि इथं गॅसवर आपण कढई तापण्यासाठी ठेवली आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊया तेल. तेल दोन ते तीन चमचे घालायचे आहे आपल्याला. चांगलं तपू द्यायचं आहे आपल्याला तेल. तेल हलकंसं गरम झालं आहे आपलं. आता आपण यामध्ये घालूया जिरे. छान फुलू द्यायचं जिरं. जिरे छान फुलले आहे आपले. आता यामध्ये आपण हे वाटण जे केलं ते घालून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं वाटण सुद्धा तयार आहे. छान अशी पेस्ट तयार झाली आहे, कलरही छान आला आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊया.
आपण यामध्ये मसाला घालून घेतलाय. आता चांगला मिक्स करून घेऊया. आपले हे मसाले कांदा लसूण मसाला, धनपूड, हळद आणि चवीनुसार मीठ हे एकत्र घालून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटं छान मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला असा परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान असा मसाल्याला तेल सुटलंय आणि या मसाल्याचा असा सुवासही छान येतोय. आता आपण यामध्ये घालणार जे आपण शेंग शिजवून घेतली होती ती शेंग ही आपल्याला पाण्यासकट घालायची आहे. आणि हे मिक्सरचं भांडं आपण धुवून घेतलं आहे, यामध्ये पाणी घालून घेऊया. आपण हे रस्सा भाजी बनवत आहे त्यामुळे आपल्याला पाणी भरपूर प्रमाणात घालायचं आहे. तुम्हाला कितपत पाणी हवं हे तुम्ही अंदाजे घालू शकता तुमच्या आवडीनुसार. माझ्यासाठी हे असं परफेक्ट आहे. आता आपल्याला चांगली एक उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशी उकळी आली आपल्या या भाजीला. आता आपल्याला गॅस हा मंद आचेवर करून घ्यायचा आहे. आपण अगोदर मोठ्या आचेवर एक उकळी आणून घेतली, आता गॅस मंद आचेवर करूया आणि यावर अर्धावट झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन किंवा तीन ते चार मिनिटं शिजून घ्यायचं आहे. आपण कढईवरचं झाकण काढून घेतलं आहे. आता आपण बघूया. तुम्ही बघू शकता छान असा तवंग आलाय, तरीही छान आली आहे. बघा छान असा घमघमाट सुटलाय या भाजीला. आणि आपल्या शेंगाही अशा जास्त प्रमाणात शिजलेल्या नाही आहे, म्हणजे आपल्याला खाता येतील अशा शिजलेल्या आहेत. जास्तच ओव्हरकुक केला तर त्यामधील हे शेंगा तुटून पडतात आणि आपली भाजी बिघडते. त्यामुळे शक्यतो अशा प्रकारे ही भाजी नक्की करून बघा. अशी चमचमीत आणि झणझणीत रस्सा भाजी तयार होते आपली. तुम्ही बघू शकता छान अशी याची चव एकदम भारी लागते. तर ही भाजी कशी खायची, तर तुम्ही यामध्ये भाकरी अशी चुरून खाल्ली ती जबरदस्त लागते. अशी या प्रकारे खाऊ शकता. वा बघा किती मस्त भाजी आपली अशी तयार झाली आहे, मस्त अशी. वा क्या बात आहे. तरीही छान आली आहे आणि चवही भन्नाट लागते. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर तुमच्या घरी पाहुणेसुद्धा आले असतील अशा वेळेस कोणती भाजी करायची हा प्रश्न पडतो, तर या प्रकारे shevgyachya shengachi bhaji ही झटपट बनवून तयार होते. या प्रकारे तुम्ही करून बघा, तुमच्या पाहुण्यांना सुद्धा आवडेल ही भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. त्याचबरोबर Aagali Vegali Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने का होईल मी छान छान रेसिपी पदार्थ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. असेच छान छान रेसिपी पदार्थ बनवून नेहमी खात राहा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.